विजयी आमदारांकडून स्थानिकांना अपेक्षा आहेत. येवलेकरांनी जय महाराष्ट्रकडे या संदर्भातल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. येवल्यातील शेतकऱ्यांच्या आणि फिटर काम करणाऱ्यांच्या आपल्या आमदारांकडून काही वेगवेगळ्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा जय महाराष्ट्रकडे व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. जय महाराष्ट्राने जाणून घेतलेल्या आहेत.
आमच्या आमदारांकडनं तर भरपूर अपेक्षा आहेत, परंतु प्रथम त्यांचं अभिनंदन करतो का त्यांचे ते विजयी झालेत आमच्या मतदारसंघात. आणि साहेबांकडनं या अपेक्षा आहेत का जे शेतीचे उत्पन्न आहे, शेतीचा जो माल निघतो त्याला योग्य दर मिळावेत आणि हे जे योग्य दर आहेत ते कायम टिकून राहावेत. कमीत कमी तुमच्या कारकिर्दीत पाच वर्षापर्यंत तरी तेवढं असावं.
आमच्या अपेक्षा एवढंच आहे सर आमदारांकडून की जसे की पैठणीवाल्यांना योजना लागू केलेल्या आहे, तशा पण आमच्या फोर व्हीलर पेट्रोल यांना योजना लागू केल्या पाहिजे, कारण की बाकीच्यांना पण त्या योजना आहे, तसे आम्ही पण एक व्यावसायिकच आहे, ते व्यावसायिकसाठी पण तुम्ही काहीतरी प्रयत्न करावे सर. बाकी आमची एवढीच अपेक्षा तुमच्याकडून आहे.